Samyak News. Samyak News.
Jaibheem. सम्यक न्यूज लाईव्हच्या या विशेष बातमीपत्रामध्ये मी विजय निलंगेकर आपलं स्वागत करतो. पाहूयात आजच्या सम्यक घडामोडी. Phoenix multispeciality hospital and critical care centre, Shivajinagar, Nanded.
Ideal Institute of Biology, Nanded आणि Latur, leader in biology.
या मतदारसंघातील उमेदवार निहारिकाताई यांच्या प्रचाराला मी आपल्यासमोर या ठिकाणी उभा आहे. महाराष्ट्रातली आज तिसरी फेरी संपली. त्या तिसऱ्या फेरीतलं असणारं थोडंसं वेगवेगळ्या चॅनलवरचं असणारं समालोचन बघत होतो. या समालोचन बघत असताना मला फार आश्चर्य वाटलं. आतापर्यंत असणारा तिरंगी लढत तिरंगी लढत म्हणून असं सांगितलं जात होतं, पण आज जे काही समालोचन झालं 11 जागेंचं, त्याच्यामध्ये वंचित बहुजन आघाडी कुठेच दिसत नाही. त्यांनी दाखवली नाही, माहिती दिली नाही, म्हणून या सगळ्या चॅनलवाल्यांचे मी असताना पहिल्यांदा जाहीर आभार मानतो. हो, कारण त्यांच्या मताप्रमाणे आपण अस्तित्वाचच नाही, लढतीतच नाही. या चॅलेंजनी इथे बसलेल्या प्रत्येक माणसाला चॅलेंज केलंय हे आपण लक्षात घ्या की तुमचं अस्तित्वच नाही. आता या मतदारसंघातलं अस्तित्व 29 तारखेला आपल्याला दाखवायचं, कारण 29 तारखेला मतदान आहे आणि खऱ्या अर्थाने या 29 तारखेची ताकद ही आपण जर दाखवली तर कदाचित 23 तारखेला एखादा दुसरा निवडून आला असा तरी उल्लेख करतील. मी गेले 5-6 महिना बघतोय या वंचितांचा लढा जिथून सुरुवात केला तिथून अनेक जण अनेक प्रश्न उपस्थित करायला लागले. सभेला लोक यायला लागले, वंचितांतला समूह यायला लागला. यांच्या सभा फार मोठ्या होतील पण मतदान मिळतील याची काही गॅरंटी नाही. बरं म्हटलं. त्याला आम्ही उत्तर दिलं की बाबा जो माणूस आपल्या पैशाने येतोय आणि आपल्या पैशाने जातोय, कदाचित तो माणूस आम्हाला मतदान सुद्धा देईल. ते म्हटले याची गॅरंटी कुठे? मी त्याला म्हटलं उद्या तू जगणार आहेस याची गॅरंटी तरी कुठे? म्हणजे काही करून वंचित बहुजन आघाडी खोडा घालण्याचंच कामकाज चाललंय. 2 महिन्यापासून टीव्ही असेल, वर्तमानपत्र असेल, समालोचन असेल, इथले विचारवंत असतील, आमचे मित्रही असतील, या सगळ्या जणांनी एक डोसा लावला की ही बी टीम आहे. अरे ही बी टीम ए टीम झाली तर तुम्ही काय करणार हे मला पहिल्यांदा सांगा. बी टीमचं सर्वसामान्य माणसाने बसलेल्यांनी ए टीम केलं तर तुम्ही करणार काय? मला एक जण भेटला, नाही आम्हाला असं वाटतं. म्हटलं तुम्हाला असं वाटतंय हे ठीक आहे म्हटलं होतं, पण मतदाराला त्या मनामध्ये दुसरं काय असेल तर तुम्ही काय करणार हे मला सांगा. तेव्हा अनेक जण अनेक सुपाऱ्या घेऊन कामकाज करतात आहेत, याचा आपण लक्षात घेतलं पाहिजे. या सगळ्या टीकाकारांना उत्तर देण्याची गरज नाही असं मी त्या ठिकाणी मानतो. का काय ह्यांनी सुपाऱ्या घेतलेल्या, कुणाने कुणाच्या तरी सुपाऱ्या घेतल्या. मी त्यांना म्हटलं तुम्ही 2 महिने जे वंचित बहुजन आघाडीच्या पाठीमागे असताना जे कॅम्पेन केलंय तसं कॅम्पेन म्हटलं 2014 मध्ये देवेंद्र फडणवीसचं सरकार स्थापन होण्याच्या अगोदरच NCPने असताना पाठिंबा दिला, त्यावेळेस म्हटलं कॅम्पेन चालू केलं होतं का? त्यावेळेस बरं शब्द काढला होता का? त्यावेळेस तुझा शब्द काय होता की ही डिप्लोमसी हा डावपेचाचा भाग आहे, आणि डावपेचाचा भाग काय तर सेनेला बाहेर ठेवण्याचा डावपेचाचा.
पण NCP मधल्या अनेक मंत्र्यांना जेलपासून जाण्यापासून वाचायचं होतं आणि म्हणून सरळ लोटांगण घालण्याचं कामकाज केलं. हे सांगण्यामध्ये इथले सगळे इलेक्ट्रॉनिक मीडिया, प्रिंट मीडिया हे सांगायला विसरले असं मी त्या ठिकाणी. कुठेतरी मला असणारं या वंचिताच्या संदर्भातलं द्वेषेची भावना मला दिसते. कुंभार असेल, लोहार असेल, सुतार असेल, कैकाडी असेल, मांगगारुडी असेल, हा आता सत्तेत कशासाठी? मला अनेक जणांनी विचार, तुम्ही यांना उमेदवारी का दिली? मागितली म्हटलं दिली. अनेक वर्ष त्यांनी काम केलं, अनेक वर्ष त्यांनी असं काम, आणि अनेक वर्ष काम केल्यामुळे त्याचा असताना चीज झालं पाहिजे. वंचित बहुजन आघाडीकडे आले, आम्हाला उमेदवारी पाहिजे, आम्ही अमुक केलं, मग ठीक आहे, लढा. मी असं म्हणेन की सामान्य माणूस हा प्रचंड मोठ्या प्रमाणात बदलला आहे, पण दुर्दैवाने इथले विचारवंत, इथले समीक्षक, इथले पत्रकार आणि इथले लेखक बदलले नाहीत, हे दुर्दैव आहे. लोक बदलले आणि बदलण्याचं असणारा चित्र, बदललेली परिस्थिती ही आपल्याला 23 तारखेला निश्चितपणे दिसेल अशी असणारी परिस्थिती. आपण जसं म्हणतो की आजीने असणारा कोंबडा झाकला तरी पाठ व्हायची थांबत नाही, तशाच रीतीने मतदारांनी जे मतदानाच्या पेटीमध्ये केलेलं आहे यांनी दाखवण्याचा प्रयत्न जरी केला नाही तरी पाठ निश्चितपणे होणार, हे आपण असताना लक्षात ठेवा. राहुल गांधी मुंबईमध्ये आले, आम्ही 550 स्क्वेअर फुटाचं घर देऊ. अरे तुमच्याच काळामध्ये असताना ही SRA ची योजना आली ना, विलासराव देशमुखच तुमचे मुख्यमंत्री होते ना, त्यावेळेस त्या विलासराव देशमुखाला आपण का नाही सांगितलं की बा 500 स्क्वेअर फुटाचं घर द्या, हे 270 बाय 70चा असताना खुराडा का देताय? ब्रिटिशांनी 10 बाय 10चा दिला आणि यांनी काय दिला तर 270 स्क्वेअर फुटाचा असताना खुराडा दिला. अशी परिस्थिती आहे. ब्रिटिशांचीच मानसिकता आहे. ब्रिटिशांना कामगार आल्यानंतर थकून भागून आल्यानंतर थोडासा आराम केला पाहिजे, दुसऱ्या दिवशी पुन्हा कामावर आला पाहिजे, म्हणून त्यांनी BTD चाळी बांधल्या. ही फक्त सुधारित बीडी योजना असं मी त्या ठिकाणी मानतो. खऱ्या अर्थाने मुंबईसारख्या शहरामध्ये किंवा इतर कुठल्याही शहरामध्ये मानाने आणि सन्मानाने जगण्यासाठी जागा किती पाहिजे याचं पहिल्यांदा निकष ठरले पाहिजे, याचे निकष ठरले पाहिजे. ते निकष ठरवायचे नाही, पण कॉपी कॅट सारखं वागायचं. या बिल्डरांच्या लॉबीमध्ये असणारे हे सगळे बगलबच्चे आहेत, पार्टनर आहेत, आणि म्हणून गरिबांच्या नावाने जागा घ्यायच्या, लाटायच्या आणि कमर्शियल भावाने विकायची अशी असणारी परिस्थिती आहे. या ठिकाणी SRAच्या जागेच्या ऐवजी प्रायव्हेट बिल्डरनी बांधण्याच्या ऐवजी महाराष्ट्राचा हाऊसिंग बोर्ड आहे, या सगळ्या जे राहतो आपण त्या काही हाऊसिंग बोर्डाने बांधल्या. त्या हाऊसिंग बोर्डाने बांधल्या नसत्या तर आपण या असणाऱ्या विक्रोळीच्या एरियामध्ये राहायला आलो नसतो. या झोपडपट्ट्याच्या योजना पुन्हा असणारा SRA आहे आणि ही लढाई सत्ता घेण्यासाठी, मिळवण्यासाठी ही इलेक्शन आपण लढवतो हे लक्षात ठेवा. आणि म्हणून अनेक जणांच्या पोटात आलेलं आहे की आता हे जर जिंकले तर आपल्या पोटातलं सगळं काढून टाकतील. हिरानंदानीने 2000 फ्लॅट जे पचवलेले आहेत ते बाहेर काढल्याशिवाय राहणार नाही. सत्ता आपण या ठिकाणी दिली तर म्हणजे गोरगरीब माणसाला व्यवस्थित जगता यावं, शांततेने जगता यावं, आनंदाने जगता यावं, याच्यासाठी सरकार कामच करत नाही. या मुंबई महानगरपालिकेमधला पूर्ण खर्च आपण जर काढला तर 40% खर्च हा फक्त रस्त्यावरती खर्च केला जातोय की ज्यांच्याकडे फक्त 20% लोकांकडे गाड्या आहेत त्यांच्यावरती 40% खर्च केला जातोय अशी परिस्थिती आहे. पण तो 40% हा सामान्य माणसाच्या दळणवळणावरती खर्च केला, सामान्य माणसाच्या दळणवळणावरती असताना खर्च केला तर सोयी त्या ठिकाणी होऊ शकतात. त्याचा असणारा प्रवास हा असणारा आनंदीदायक त्या ठिकाणी होऊ शकतो. मी एकदा ट्रेनमध्ये जात असताना ती ट्रेनमधली माणसं म्हणायला लागली, प्रकाशराव आम्ही सुद्धा वंचित आहोत. म्हटलं कसलं वंचित आहात? या ट्रेनच्या सुविधांपासून आम्ही असताना वंचित आहोत. मी त्यांना म्हटलं तुम्ही जर वंचित असाल तर आम्हाला असताना सत्तेवरती बसा, तुमची ही सोय गैरसोय सुद्धा आम्ही असताना दूर करू अशी करू.
आता प्रत्येक माणूस आपली गैरसोयी असेल तर तो आता स्वतःला वंचित म्हणाला. मी असं म्हणेन, वंचित या शब्दाने असणारं महाराष्ट्रातल्या प्रत्येक माणसाला स्वतःची आयडेंटिटी आणि स्वतःचे प्रश्नाशी संबंधित बांधणं हा महत्वाचा भाग झाला, हा महत्वाचा भाग झाला. आणि ही एक जागृती आपण त्या ठिकाणी मानतो की लोक आता समजायला लागले की मी याच्यापासून वंचित आहे, हा माझा प्रश्न आहे, मला या सोयी मिळाल्या नाहीत, मी याच्यापासून वंचित आहे असं त्या ठिकाणी म्हणायला लागला. आपण नुसता वंचितांची संघटना बांधतो तसं नाही, तर उद्याचा असणारा कार्यक्रम सुद्धा या ठिकाणी आपण आणतो. आणि विशेष करून शिक्षणात काँग्रेसचं सरकार असेल, बीजेपीचं सरकार असेल, शिक्षण ही एक फार मोठी इंडस्ट्री झाली. जून महिना सुरुवात होतो, जून महिना सुरुवात झाला की शाळेसमोर पालकांचे मोर्चे लागायला सुरुवात होते. कारण मॅनेजमेंटने फिया वाढवल्या असतात, त्या वाढवलेल्या फिया मॅनेजमेंट मागं पुढं बघत नाही, लादलं लादते. आणि मग पालक असं म्हणतात की या फिया आम्हाला परवडत नाही, या तुम्ही असताना कमी करा, या फिया आम्हाला परवडत नाही, तुम्ही असताना कमी करा. आमचं म्हणणं असं आहे, केजी पासून ते पीजी पर्यंत, केजी पासून ते पीजी पर्यंत शिक्षण ही सरकारची जबाबदारी असते, ही सरकारची जबाबदारी असते. सिलेबस जो आहे तुम्ही कुठल्याही शाळेमध्ये शिका, कुठल्याही शाळेमध्ये शिका, तुमचा सिलेबस एक असला, तुमचा सिलेबस एक असला पाहिजे. तेव्हा कुठे इथे असणाऱ्या नव्या पिढीला आपण नवीन दिशा त्या ठिकाणी देणार. आजची जी पिढी आहे की ज्याच्या आई वडिलांनी शिक्षणासाठी कर्ज काढलं, लोन काढलं, उसने घेतले, त्याची मानसिकता काय आहे? त्याची मानसिकता ही आहे की माझ्या शिक्षणामध्ये इन्व्हेस्टमेंट झालेलं आहे, ते आता मला वसूल करायचं आहे. आणि तो वसुलीची भाषा, तो मानवतेची भाषा बोलतो, तो करुणेची भाषा बोलतो, तो बरोबरीची भाषा बोलत नाही, तर तो इथला असताना वसुलीची भाषा बोलतो. आणि या वसुलीच्या भाषेमुळे इथे असताना स्पर्धा सुरुवात झाली आहे ही लक्षात घ्या. आज कुठलाही समाज उठला की तो आरक्षण, कुठलाही समाज उठला की तो आरक्षण म्हणतो की मी इथल्या शिक्षणापासून वंचित राहील. ही वस्तुस्थिती मी नाकारत नाही, पण आरक्षण हे त्याचं उत्तर नाही. आरक्षण हे त्याचं उत्तर नाहीये. त्याचं उत्तर हे आहे की शासनाने शाळेमध्ये जाणारा, कॉलेजमध्ये जाणारा, मेडिकलमध्ये जाणारा, इंजिनिअरिंगमध्ये जाणारा, आर्किटेक्ट, ज्या ज्या सेक्टरमध्ये जाणारा आहे त्या त्या विद्यार्थ्याला सोय उपलब्ध करून देणं ही शासनाची पहिली जबाबदारी आहे की जेणेकरून आरक्षणाच्या मार्फत मला शिक्षणामध्ये जाता येईल. हे होता कामा नये. आणि म्हणून माझं आव्हान आहे आपल्या सगळ्यांना की इथे अनेक वर्गणा केल्या जातात. मी आज एक वर्गणा अजून ऐकायच्या माझे कान आसुरलेले आहेत की पंतप्रधानांनी असं म्हणावं की इम्रान खान तुम्ही पाकिस्तान बघा, मी या देशाचा पंतप्रधान आहे, भारत मी बघतो, उद्याचा पंतप्रधान कोण होणार ते आम्ही बघू, तुम्ही ठरवण्याच्या भानगडीत पडू नका. पण आपला पंतप्रधान कोण होणार, कोण असावा हा इम्रान खान ठरवतो. आणि काय म्हणतो की मोदी पुन्हा पंतप्रधान झाले तर देशाचे संबंध सुरळीत होतील. 2.5 वर्षामध्ये दोघांनी काय केलं एवढं सांग. 2.5 वर्षामध्ये दोघ जण एकदा तरी भेटलात? अजिबात नाही. इम्रान खानला असताना एवढं वाटत असेल की बा इथल्या असणाऱ्या का भारताबरोबरच्या संबंध सुधारले पाहिजे तर बॉर्डरवरती असणाऱ्या मारामाऱ्या थांबवा, बॉम्बगोळे टाकणारे थांबवा, फायरिंग करणारे थांबवा, ते थांबत नाही. पण कोण भारताचा पंतप्रधान व्हावा हे निश्चितपणे आहे, कारण का त्यांच्याकडे या प्राईम मिनिस्टरचं सगळं काळं बोर्ड असलं पाहिजे असं मी त्या ठिकाणी मानतो. आज ज्या पद्धतीने काँग्रेस पूर्णपणे लोटांगण त्यांनी असणारा बीजेपी पुढे घातलेला आहे, देशभरामध्ये कुठेही त्यांनी समझोता केलेला नाही. अनेक जण काँग्रेस बरोबर समझोता करायला मागत होते, पण काँग्रेसने ते नाकारलं. याचं कारण आपण असताना पाहिलं तर काँग्रेसला मोदीने ऑपरेशनच्या टेबलवरती घेतलंय आणि सांगितलंय की मी 10वी पास आणि नापास डॉक्टर आहे, एवढं लक्षात ठेवा.
तुमचं ऑपरेशन मी करायचं नसेल तर मी सांगतो तसं करा, आणि तुम्ही माझी सत्ताच उकरून काढायला तयार असाल तर मी तुमचं ऑपरेशन करेन आणि मग अल्ला प्यारे झाला तर झाला, त्याच्यात काय फरक पडणार. काँग्रेसच्या अनेक नेत्यांवरच्या केसेस, राहुल गांधी सकट इथला असणार आपल्याला दिसतो. काँग्रेसला ब्लॅकमेलिंग केलं जातं, बीजेपी हे ब्लॅकमेलिंगचं राजकारण आहे. सेनेने सुद्धा आम्ही स्वतंत्र लढणार, काय झालं याची जाणीव नाही, काय झालं याची जाणीव नाही. पण अचानक युती झाली. उद्धव ठाकरेंनी अजून सांगितलं नाही की आमची युती का झाली, पण कुठेतरी पाणी मुरते असं मी त्या ठिकाणी मानतोय. हे बीजेपीचं जे असणारं ब्लॅकमेलरचं जे कॅरेक्टर आहे की 70 वर्ष ह्या राजकारणामध्ये कधी आलं नाही. इथल्या सर्वसामान्य माणसाला माझं असणारं आव्हान आहे, सर्वसामान्य माणसाला माझं असणारं आव्हान आहे की राजकारणामध्ये ब्लॅकमेलर असता कामा नये आणि जो कोणी ब्लॅकमेलर असेल त्याला पुन्हा सत्तेवरती आपण बसवता कामा नये, हे आपण असताना लक्षात घ्या. नोटबंदी, नोट बदलणं कोणासाठी, हा सुद्धा एक ब्लॅकमेलिंगचा भाग होता, हे आपण लक्षात घ्या. या देशामध्ये दोन अर्थव्यवस्था चालतात, एक टॅक्सेबल अर्थव्यवस्था चालते आणि एक ब्लॅक इकॉनॉमी त्या ठिकाणच्या काळी अर्थव्यवस्था चालते. या नोट बदलण्याचा जो निर्णय होता तो इथला असताना काळा अर्थव्यवस्थेमधल्या माणसाला ब्लॅकमेलिंग करायचं होतं की तुझ्याकडे पैसा आहे, मी नोट बदललेले आहे, तुला आता बदलायचे असेल तर 70-30 कर, 60-40 कर, तरच तुला मिळेल, नाही तर तुझे पैसे वाया गेले म्हणून अशी असणारी गोष्ट. तेव्हा हे जो ब्लॅकमेलर आहे, या ब्लॅकमेलरला पुन्हा आपण सत्तेवरती बसवणार नाही, ही दक्षता आपण त्या ठिकाणी घेतली पाहिजे. ही धर्माच्या नावाची सत्ता नाही, तर ही ब्लॅकमेलरची असणारी सत्ता आहे. आणि म्हणून वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवार जे आहेत, निहारिका या उमेदवार जे आहेत, त्यांची निशाणी तेव्हा कपबशी समोरचं बटन दाबून आपण त्यांना प्रचंड मताने विजयी करा, हीच अपेक्षा बाळगतो आणि आपली रजा घेतो.
कपबशी.
पाहत रहा सम्यक न्यूज लाईव्ह. बातमी पाहण्यासाठी यूट्यूबवर Subscribe करा.